मुर्तिजापूर तालुक्यात राहणाऱ्या एका तरुणीला तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत होता. या त्रासाला कंटाळून तरुणीने आत्महत्येचा प्रयत्न केला. तिच्यावर सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू असून या सर्व प्रकरणात मूर्तिजापूर पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. माझ्यासोबत संबंध ठेव, नाहीतर तुझे फोटो व्हायरल करतो, असे म्हणत एका तरुणीला ब्लॅकमेल करण्याचा उद्योग एका तरुणाने केला. तरुणाच्या मानसिक छळामुळे मुलीने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागातून मूर्तिजापूर येथे शिक्षणासाठी ही तरुणी रोज येत होती. ही तरुणी हलाखीच्या परिस्थितीत महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. तरुणाच्या कं त्रासाला कंटाळून तरुणीने विष प्राशन केल्याची घटना उघडकीस आली आहे. या तरुणीला अकोल्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तथा सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहे. सर्वप्रथम उपचारासाठी मुलीला मूर्तिजापूर येथे दाखल केले असता तिने आपला जबाब पोलिसात नोंदवला होता. यामध्ये तिने मुलगा मानसिक छळ केल्याचा आरोप केला होता. मात्र पोलिसांनी अद्यापही या प्रकरणात चौकशी करूनही गुन्हे दाखल केले नाही. त्यामुळे मुलीला न्याय मिळावा अशी मागणी वडिलांनी केली आहे.
मुलीनं मला काहीच सांगितलं नाही आणि माझी मुलगी कॉलेजमध्ये रोज जात होती. कधी कधी मी तिला सोडत होतो. जात असताना आजपर्यंत मला असं तिने कोणतीही गोष्ट सांगितली नाही की बा कोणाचा त्रास आहे, काय आहे. पण डायरेक्ट त्या दिवशी पॉयझन घेतलं तिनं, त्या दिवशी मला तिनं डायरेक्ट सांगितलं की एका मुलामुळे मी हे पॉयझन घेत आहे.
काय नाव आहे मुलाचं?
अक्षय वानखडे.
कशा प्रकारे छेड करत होता तो?
तो रोज तिला फोन करायचा आणि टॉर्चर करायचा, तू जर माझ्या संबंध ठेव नाही ठेवले तर विचार कर, मी तुझ्या बा आई आईवडिलांना बाबांना तो व्हायरल करीन सगळं तुझं हे, अशा धमक्या देत होता. माझ्या मुलीला न्याय मिळावा, कारण की माझी मुलगी शिक्षणाची आहे, हुशार आहे. अगर जर माझ्या मुलीला नाही न्याय मिळाला तर शेवटी मी शासनाला जबाबदारी ती.